नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. फायनान्शियल इयर 2024च्या शेवटच्या ट्रेडिंग सत्रात बाजारात आज उत्साह होता. निफ्टीने इंट्राडे 22,500 ओलांडला, पण त्यावर टिकण्यात यश आले नाही. सेन्सेक्सही इंट्राडेमध्ये 74,000 पार करण्यात यशस्वी झाला. दिवसाच्या शेवटच्या तासात दोन्ही निर्देशांक जवळपास 1 टक्क्यांनी घसरले. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 655 अंकांनी वाढून 73,651वर आणि निफ्टी 203 अंकांनी वाढून 22,327वर बंद झाला. निफ्टी बँक 339 अंकांच्या वाढीसह 47,125च्या पातळीवर बंद झाला, तर मिडकॅप निर्देशांक 238 अंकांच्या वाढीसह 48,076च्या पातळीवर बंद झाला. सरकारी आणि फार्मा कंपन्यांच्या शेअर्समध्ये सर्वाधिक वाढ दिसून आली. निफ्टीच्या 50 पैकी 44 समभागांवर हिरव्या रंगांमध्ये बंद झाले. येस बँक. येस बँकेला इन्कम टॅक्स विभागाकडून 112.81 कोटी रुपयांची टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाली आहे. येस बँकेचे शेअर गुरुवारी एनएसईवर 0.30 टक्क्यांच्या वाढीसह 23.20 रुपयांवर बंद झाले. गेल्या एका वर्षात स्टॉकमध्ये 55.08 टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर शेअरचा 52 वीक हाय 32.81 रुपये इतका आहे. येस बँकेचा नफा डिसेंबर 2023ला संपलेल्या तिमाहीत 231 कोटी रुपयांवर पोहोचला आहे, जो एका वर्षापूर्वी तिमाहीत 51.5 कोटी रुपये इतका होता. बँकेचा एनआयआय 2.3 टक्क्यांनी वाढून 2016.8 कोटी इतका झाला आहे. Suzlon Energy. Renewable energy solutions provider Suzlon Energy लिमिटेडने 2016-17 आणि 2017-18 मधील मूल्यांकन वर्षासाठी प्राप्तिकराच्या राष्ट्रीय फेसलेस असेसमेंट सेंटरकडून 260.35 कोटी रुपयांच्या दंडाला सामोरे जावे लागत असल्याचे सांगितले. दंडाच्या आदेशाला विरोध करताना कंपनीने म्हटले आहे की न्यायालयीन पूर्वस्थितीच्या आधारे कंपनीचे असे मत आहे की अस्वीकृतींविरुद्ध क्वांटम अपील पूर्ण होईपर्यंत दंडाची कार्यवाही पुढे ढकलली गेली पाहिजे. सुझलॉन एनर्जीचा शेअर गुरुवारी 4.94 टक्क्यांच्या वाढीसह 40.40 रुपयांवर बंद झाला. शेअरचा 52 वीक हाय 50.60 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 408.18 टक्क्यांनी वाढ झाली आहे, तर 2022-23च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत फायनान्शियल इयर 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नफा 78.4 कोटी रुपयांवरून 203 कोटी रुपयांपर्यंत वाढलाय. या कालावधीत उत्पन्न 1453.2 कोटी रुपयांवरून 1560.5 कोटी रुपयांपर्यंत वाढले. Hindustan Aeronautics Limited HAL. Hindustan Aeronautics Limited HALने माहिती दिली आहे की कंपनीने कोचिन शिपयार्डसोबत करार केला आहे. 1173.42 कोटी रुपयांच्या प्रकल्पासाठी हा करार करण्यात आला आहे.
HALचे म्हणणे आहे की कंपनी NGMV म्हणजेच नेक्स्ट जनरेशन मिसाईल वेसल प्रकल्पांतर्गत भारतीय नौदलाला सुटे भाग आणि साधने पुरवेल. ही ऑर्डर आर्थिक वर्ष 2025-26 ते आर्थिक वर्ष 2028-29 पर्यंत अंमलात आणायची आहे. गुरुवारी HALचे शेअर्स 1.83 टक्क्यांच्या वाढीसह 3,341 रुपयांवर बंद झाले. शेअरचा 52 वीक हाय 3,428 रुपये इतका आहे. गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 146.86 टक्क्यांनी वाढ झाली आहे. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड HALच्या नफ्यात डिसेंबर तिमाहीत वाढ झाली आहे, ज्यामध्ये आर्थिक आधारावर सुमारे 22.87% वाढ नोंदवली गेली आहे. या कालावधीत एकत्रित नफा वार्षिक आधारावर 940 कोटी रुपयांवरून 1155 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तर कंपनीच्या उत्पन्नात घट झाली आहे. वार्षिक आधारावर कंपनीचे एकत्रित उत्पन्न 5,890 कोटी रुपयांवरून 5,666 कोटी रुपयांवर घसरले. या तिमाहीत HALच्या एबिटा वार्षिक आधारावर 1,428 कोटींवरून 985 कोटींवर घसरला आहे. डिसेंबर तिमाहीत कंपनीचा इबिटा मार्जिन 24.3 टक्क्यांवरून 17.3 टक्क्यांपर्यंत घसरला आहे. इरेडा म्हणजेच Indian Renewable Energy Development Agency, IREDA ह्या सरकारी कंपनीच्या बोर्डाने 2024-25 या वर्षासाठी 24,200 कोटी रुपयांच्या कर्ज प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. गुरुवारी कंपनीचा स्टॉक 0.18 टक्क्यांच्या घसरणीसह 135.75 रुपयांवर बंद झाला. कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय 214.80 रुपये आहे. तर कंपनीच्या शेअरमध्ये गेल्या वर्षभरात 126.25 टक्क्यांनी वाढ झाली आहे. कोटक महिंद्रा बँक. कोटक महिंद्रा बँकने सोनाटा फायनान्स खरेदी केली आहे. सोनाटा फायनान्स कंपनी मायक्रो फायनान्सशी संबंधित आहे. कोटक महिंद्रा बँकेने कंपनीतील 100% हिस्सा 537 कोटी रुपयांना विकत घेतला आहे. कोटक महिंद्रा बँकेचे शेअर्स गुरुवारी 1777.95 रुपयांवर उघडले आणि या वृत्तानंतर कंपनीच्या स्टॉकने 1795.65 रुपयांची सर्वोच्च पातळी गाठली. सोनाटा फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी काय करते? तर सोनाटा फायनान्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक मायक्रो फायनान्स कंपनी आहे की जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये NBFC MFI non deposit घेणारी नॉन बँकिंग फायनान्स कंपनी म्हणून नोंदणीकृत आहे. ही कंपनी 2006मध्ये सुरू झाली. ही कंपनी उत्तर भारतातील एका सुप्रसिद्ध मायक्रो फायनान्स कंपनी आहे. कंपनीचे 9 राज्यांतील 130 जिल्ह्यांमध्ये कार्य आहेत. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा, बिहार आणि राजस्थान.